मयत व्यक्तीच्या नावे बोगस खरेदीपत्र ५५ जणांचा प्रकरणात सहभाग, गुन्हा दाखल करण्याची मागणी. पेण तालुक्यातील मौजे बोरगाव हद्दीतील सर्वे नंबर १९६च्या जागेचे मूळ मालक यांचा मृत्यू झाला. असं असताना त्यांच्या जागी दुसरा व्यक्ती उभा करून सदर जागेचा खोटा खरेदीखत झाल्याचं उघड झालंय. या प्रकरणी ५५ जणांना नोटिसा बजावण्यात आल्या. या प्रकरणाची सखोल चौकशी केली जाईल, असं पेणच्या दुय्यम निबंधक अधिकारी वैशाली म्हात्रे यांनी सांगितलंय. दरम्यान, या प्रकरणी सखोल चौकशी करून संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी राष्ट्रीय एकजूट वाहतूक संघटना कार्याध्यक्ष, राष्ट्रीय एकजूट कामगार संघटना राष्ट्रीय जिल्हाध्यक्ष महेश पोरे यांनी महसूल मंत्र्यांकडे लेखी पत्राद्वारे केली. तालुक्यातील मौजे बोरगाव हद्दीतील सर्वे नंबर १९६ या जागेचे मूळ मालक यशवंत महादेव टिळक यांचा दिनांक ३० डिसेंबर २०१८ रोजी मृत्यू झाला. त्यांचं नाव असणारी सदर जमीन मुलगा प्रशांत टिळक व त्यांच्या नातेवाईकांनी विक्री करताना मयत वडिलांच्या जागी दुसरा व्यक्ती उभा करून खरेदी खत दस्त क्रमांक 2764/2018, नोंदणी दिनांक १६ फेब्रुवारी २०१९ रोजी करून घेतला. मात्र या जमिनीचे मूळ मालक यांचा मृत्यू होऊनही त्यानंतर खोटं खरेदी खत करत शासनाची दिशाभूल तसेच फसवणूक केली असल्याची माहिती महेश पोरे यांनी देऊन संबंधितांवर गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी देखील त्यांनी ९ जुलै २०२५ रोजी महसूल मंत्र्यांसह पेण तहसील दुय्यम निबंधक यांच्याकडे लेखी पत्राद्वारे केली, अशी माहिती महेश पोरे यांनी घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितली आहे. या प्रकरणातील तक्रार आमच्याकडे आली, त्यानुसार वरिष्ठ कार्यालयाकडे पाठवलेले असून जवळपास ५५ लोकांना नोटिसा सुद्धा पाठवल्या. यात त्यांचं म्हणणं मागवलं. काहींचे पत्ते न मिळाल्यानं नोटिसा परत आल्यात. त्यामुळे वरिष्ठ कार्यालयाकडून आदेश आल्यावर तक्रार दाखल करण्यात येईल. पेण प्रतिनिधी किरण बांधनकर.
दादा, नेमका काय मुद्दा आहे आणि काय हा प्रकरण आहे?
प्रशांत टिळक याची बोरगाव येथे जमीन होती. त्यांचे वडील वारले असता सुद्धा त्यांनी त्याच्या 48 लोकांना ती जमीन विकलेली आहे. त्यामुळे त्याच्यावर कारवाई करावी अशी आम्ही मॅडमकडे मागणी केली आणि कलेक्टर साहेबांना मागणी केली.
मूळ हा मालक विकणारा कोण होता?
मूळ मला विकणारा जो टिळकांचे वडील, प्रशांत टिळकचे वडील होते, ते वारले. त्यांचा मृत्यू दाखला आपल्याकडे आहे. त्यानंतर इथं 15 दिवसांनी डॉक्युमेंट झालेला आहे, खोटा माणूस उभा करून. आमचं म्हणणं आहे 420 405 तर गुन्हा दाखल करा.
आता
त्याला वर्दी नोटीस कशी दिली म्हणून तलाट्यावरती पण कारवाई करा ना, सर्कलवर कारवाई करा, तहसीलदारवर कारवाई करा. या लोकांनी कसं काय पेपर प्रोसिजर पुढे गेले, सातबारे तयार झाले.
आता मॅडमकडून आपल्याला काय उत्तर मिळालं आहे?
मॅडम बोलले आम्ही कारवाई करतो 2 दिवसामध्ये, म्हणून करावी त्यांनी कारवाई.
जर त्यांच्यावर कारवाई जर झाली नाही मॅडमकडून तर पुढचं आपलं पाऊल कसं असेल?
आम्ही सांगितलं त्याची उपोषणाला बसणार म्हणून कलेक्टर ऑफिसला.
जिल्हा अधिकारी यांना पण तुम्ही भेटायला गेला तर त्यांनी उत्तर काय दिले आपल्याला?
त्यांनी उत्तर दिलं की 2 दिवसामध्ये मी कारवाई करण्याकरता मॅडमला कळवतो.
याच्यामध्ये एकूण दस्तामध्ये त्या दस्तात एकूण 55 लोक देणार घेणार आणि साक्षीदार सहित आहेत. त्यांना सर्वांना पत्र प्राप्त झाले. खोटी तक्रारी अर्ज मी नोटिसा इश्यू केलेल्या आहेत की अशी अशी तक्रार या दस्तासंदर्भात या कार्यालयात प्राप्त झाली, त्या बाबतीत तुमचं काही असेल मत किंवा तुमचं लेखी काही म्हणणं असेल तर या कार्यालयात 3 दिवसात हे पत्र मिळाल्यापासून 3 दिवसाच्या सादर करा म्हणून मी सांगितलं. आणि त्याच्यामधले बरेच पत्र म्हणजे एक 26 एक नोटीस मला काही पत्त्यावर लोक उपलब्ध नसल्याने रिटर्न आलेले आहेत आणि 2 ते 3 लोकांची लेखी कळवलेले आहे त्यांनी. आता त्या अनुषंगाने मी हा रिपोर्ट अजून निम्म्याहून नोटीस अजून बाकी आहे, त्याचं काही अद्याप नाही त्या रिटर्न आलेले आहेत आणि नाही त्याचा लेखी काही खुलासा आलेला. तर आता त्या संदर्भात वरिष्ठ कार्यालयाला रिपोर्ट करून संबंधित दस्तासंदर्भात मी कारवाईची परवानगी घेऊन त्याप्रमाणे पुढची प्रोसिजर करून घेते. कारवाई आता आज मी कॉल करून लगेच विचारणा करून घेते आणि त्या अनुषंगाने लगेच उद्यापर्यंत याच्यावर कारवाई करून घेते. आता हा जे काही नोटीस मला रिटर्न आलेले आहेत त्याचा अहवाल वरती कळवून त्या अनुषंगाने वरिष्ठ कार्यालयांसंदर्भात वरिष्ठ कार्यालयाला कळवून त्यांच्याकडून त्या संदर्भात पुढची प्रोसिजर म्हणजे FIR दाखल 82-83 खाली कारवाई काय करायची त्याप्रमाणे त्यांच्याकडून ऑर्डर आदेश प्राप्त करून पुढची प्रोसिजर करून घेते.
किती?
दस्ता देणार घेणार आणि साक्षीदार म्हणून 55 लोक आहेत.
धन्यवाद.